दाटे येथे गौरी गणपती गाण्यांची शंभर वर्षांची परंपरा, ताम्रपर्णीच्या काठावर घुमतोय काटवटीचा आवाज. वाढत्या शहरीकरण आणि धकाधकीच्या जीवनात अलीकडे गौरी गणपती गाण्यांचा विसर पडल्यासारखा वाटतो. पण आज सुद्धा दाटे येथे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंत दररोज एका घरात गौरी गणपतीची गाणी म्हटली जातात. ही शंभर वर्षांची परंपरा आज सुद्धा अखंडित सुरू आहे. आजीपासून सुना नातवंडांनी ही परंपरा सुरू ठेवली आहे. महाराष्ट्राची पारंपरिक लोककला म्हणजे काटवटीवरची गाणी, गौरीच्या कान उघडणीची गाणी, गणपतीची फेऱ्याची गाणी, झिम्मा फुगडी, निसरट फुगडी, घना घालणे, घागर घुमू दे असे वेगवेगळे खेळ प्रकाराने रात्री जागवल्या जातात. यामध्ये सौ अनिता देसाई, शालन साबळे, साधना देसाई, सुनीता देसाई, रेखा देसाई, मंजुळा साबळे, सरस्वती साबळे, शांताबाई साबळे, मुक्ताई देसाई या महिला परिश्रम घेतात. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.